सादर करावी.
या छोटेखानी कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय ताई, कवी कट्टा सहलीचे संयोजक, कवी कट्ट्याचे चालक मालक आणि आपण सगळे कवी कट्ट्याचे सारथी, या जांभूळ बेटावर जमलेले सर्व कवी कवयित्री, खरं तर ज्या पुस्तकानं सगळ्या महाराष्ट्राच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांच्या मस्तकामध्ये वादळ निर्माण केलंय, ज्या पुस्तकातून, ज्या ज्वारीतून निघालेल्या वैचारिक भुसानं इतरांच्या मेंदूला सुद्धा ताण निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या बोंडरकार यांच्यावर एक मी या ठिकाणी कविता सादर करतोय. शीर्षक आहे बोंडरकार आणि चाल तर आता लगेच सांगतो. गोंडर कुठून पाकडून बिन पाण्यात शिजवले, गोंडर कुठून पाकडून बिन पाण्यात शिजवले, गोंडरकाराने सगळ्यांचे तीन तेरा वाजवले, गोंडरकाराने सगळ्यांचे तीन तेरा वाजवले. यशवंत बुद्धिमान उमा भाळली रूपवान, प्रेम कहाणी रंगवली गुणवंत अशोकान, भल्या भल्यांच्या लेखणीला कादंबरीने लाजवले, भल्या भल्यांच्या लेखणीला कादंबरीने लाजवले, या गोंडरकारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले, गोंडरकारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले. बलुत्यातल मात्र हे बहुजनांचं गोत्र हे, समाजातली विषमता अश्रू दुःखांचे सूत्र हे, उच्च नीच भेदभाव प्रेमरसात भिजवले, उच्च नीच भेदभाव प्रेमरसात भिजवले, गोंडरकारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले, गोंडरकारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले.
साहित्यातल्या माणसांना, या दाणेदार कणसांना कवी कट्ट्यात मिरवले, अख्खा महाराष्ट्र फिरवले. अशोकांच्या गोंडराला कवी कट्ट्याने गाजवले. अशोकांच्या गोंडराला कवी कट्ट्याने गाजवले. गोंडरकारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले. कारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले. कवी कवयित्री बसले, खुदकन गाली हसले. गोदामाईच्या पात्रात काळजात कुणी घुसले. या जांभूळ बेटावर काव्य अमृत पाजवले. या जांभूळ बेटावर काव्य अमृत पाजवले. गोंडरकारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले. गोंडरकारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले. माय बापाचे उपकार पुत्र अशोक साजला. गोंडर उधळले सभोवती, साऱ्या राज्यात गाजला. या शंकरवाणीने शब्द फुलांना सजवले. या शंकरवाणीने शब्द फुलांना सजवले. गोंडरकारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले. गोंडरकारांनी सगळ्यांचे तीन तेरा वाजवले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.